आम्हाला आज खूप भारी वाटतंय. आमच्या नव्या सायकली खूपच छान आहेत. शाळा दूर असली तरी आता चिंता नाही. आता आम्हाला शाळेत पायी जाण्याची गरज नाही. नवी कोरी सायकल हातात धरून मोठ्या आनंदात समोर उभे असणारे ते दोन विद्यार्थी बोलत होते. बोलता बोलता सायकलची घंटी जोरात वाजवणाऱ्या त्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसून येत होता. दरम्यान जिंतूर तालुक्यातील दगडचोप येथील दुर्गम भागातून पायपीट करत शाळेत जाणाऱ्या मुलांना सायकली मिळाल्याने त्यांच्या पालकवर्गाने समाधान व्यक्त केले. सामाजिक वारसा जतन करणारे पुणे येथील समाजसेवक व युवा उद्योजक मुन्ना लक्ष्मीकांत टाले आणि सुरेखा शेवाळे टाले यांच्या मदत निधीतून जिंतूरचे माजी नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख यांच्या उपस्थितीत दगडचोप येथील वैजनाथ भगत व कृष्णा मगर या विद्यार्थ्यांना सायकलींचे सव्वीस डिसेंबर रोजी जिंतूर जालना महामार्गावरील प्रिंट हब या कार्यालयात वाटप करण्यात आले. दरम्यान यावेळी माजी नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख, संपादिका सुरेखा शेवाळे टाले, युवा उद्योजक मुन्ना लक्ष्मीकांत टाले, पत्रकार सचिन रायपत्रीवार, महेश बाबाराव देशमुख, रत्नदीप शेजावळे, शेख अलीम, सरपंच परमेश्वर ढोणे, सुधाकर साबळे, सुवर्णा मगर, गोदावरी भगस, महेश देशमुख यांची उपस्थिती होती. या मदतीबद्दल पालकांकडून टाले दाम्पत्याचे आभार व्यक्त करण्यात आले.